World building शब्दांची इमारत. Use the letters to make words. अक्षरे वापरून शब्द बनवा. Teacher says, look at the tables given above. Let us use one table at a time. You have to make words using the letter in each table. You can begin with only letter and move direction. Cannot jump over a letter or use a letter twice. वरती दिलेले तक्ते पहा. एका वेळी एकच तक्ता वापरायचा आहे. तक्त्यामध्ये दिलेल्या अक्षरावरून शब्द तयार करा. तुम्ही कोणत्याही अक्षराने सुरुवात करू शकता आणि कोणत्याही दिशेने जाऊ शकता. तुम्ही कोणत्याही अक्षरावरून उडी मारून जाऊ शकत नाही किंवा एक अक्षर तुम्ही दोनदा वापरू शकत नाही. Student says, excuse me teacher, will you please explain it once again? विद्यार्थी म्हणतात, हे आम्हाला पुन्हा समजावून सांगा. Teacher says, yes, let me give you an example. या ठिकाणी S T A N D stand आणि सी ए पी कॅप असे दोन शब्द तयार झालेले आहेत. असे शब्द तुम्ही तयार करा.